Pune महानगरपालिका आणि क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटर प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं मतदान करणाऱ्या महिलांची मोफत थायरॉइड तपासणी करण्यात येणार आहे. महिलांमध्ये मतदानाबाबत जागृती निर्माण व्हावी आणि अधिकाधिक महिलांनी मतदान करावं यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मतदानाच्या दिवसापासून जोपर्यंत मतदानाची बोटावरची शाई जात नाही तोपर्यंत महिलांनी आधार कार्ड आणि मतदान केल्याची बोटावरची शाई दाखवून ही मोफत तपासणी करून घ्यावी असं आवाहन क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटरच्या व्यवस्थापकीय संचालक पल्लवी जैन भटेवरा यांनी पत्रकार परिषदेत केलंय. देशाची महिला सशक्त तर कुटुंब सशक्त आणि कुटुंब आहे तर समाज आहे, ही क्रस्नाची भूमिका आहे. त्या अनुषंगिक संबंध भारतात सतराशेपेक्षा जास्त सेंटर्सवर काम करताना महिलांच्या आरोग्याबद्दलची जनजागृती आम्ही अविरतपणे करतोय. अगदीच अलीकडचं उदाहरण द्यायचं झाल्यास गेल्या महिला दिनानिमित्त, कर्करोग दिनाच्या निमित्ताने आम्ही विविध सेंटर्सवर विनामूल्य थायरॉइड व स्तन कर्करोग तपासणी केली, ज्याचा असंख्य महिलांनी लाभ घेतल्याचं पल्लवी भटेवरा यांनी सांगितलंय. एक हजारांपैकी ऐंशी रुग्ण महिला थायरॉइड या आजाराने ग्रस्त आहेत. साधारणतः वयाच्या तिशीनंतर महिलांमध्ये आढळून येणारा हा आजार सध्या वयाच्या दहा ते चौदापासूनच आढळून येत असल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. वैद्यकीय क्षेत्रात यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. त्यामुळेच थायरॉइडचं वेळीच निदान आणि उपचार आवश्यक आहेत. बऱ्याच वेळेस आजाराची लक्षणं दिसूनही महिला तपासणीसाठी जाण्याकरता कंटाळा करतात किंवा त्यात घरची जबाबदारी, आर्थिक परिस्थिती अशी अनेक कारणं असू शकतात. त्यामुळे पार पाडणाऱ्या निवडणुका लक्षात घेता सजग नागरिक म्हणून मतदानाचा हक्क बजावत असताना महिला मतदारांनो आपल्या आरोग्याबद्दलही सजग राहा हा आमचा आग्रह आहे. म्हणूनच मतदान करा आणि बोटावरील मतदानाचं चिन्ह दाखवून विनामूल्य थायरॉइडची तपासणी करून घ्या. आजाराचं वेळीच निदान झालं तर वेळीच उपचार शक्य होईल. जेव्हा या देशातील महिलेचं आरोग्य उत्तम तर देशाची सर्वार्थाने होणारी विकासाची बांधणीही उत्तम होईल, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणूनच येत्या तेवीस एप्रिल रोजी मतदान केल्यानंतर बोटावरील शाई दाखवत महिलांनी आमच्या सेंटर्सवर विनामूल्य थायरॉइड तपासणीचा लाभ घ्यावा असं आवाहनही क्रस्ना डायग्नोस्टिक्स प्रायव्हेट लिमिटेडच्या व्यवस्थापकीय संचालक पल्लवी जैन भटेवरा यांनी केलं आहे.
आणि उपक्रम खूप छोटा आहे. महिला मतदारां मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावा आणि येऊन पुढे मतदान करावं ह्यासाठी आम्ही हा उपक्रम करतोय. पुणे महानगरपालिका आणि क्रस्ना डायग्नॉस्टिक्स प्रायव्हेट लिमिटेड हे पी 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 तत्वावर पुणे महानगरपालिकेच्या पासष्ट ठिकाणी लॅब टेस्टचं काम कर करत आहेत. तर महिलांना थायरॉइड चा जो आजार आहे तो प्रामुख्याने महिलांमध्ये जास्त दिसला जातो आणि त्या तपासण्या थोड्या महाग असल्यामुळे महिला तपासण्या करण्यासाठी काचकूच करतात. तर आम्ही हे दोन्ही एकत्र जॉईन करून हा इनिशिएटिव्ह काढला की तुम्ही जर मतदान केलं आणि मतदान केल्याचा बोट दाखवला आणि तुमचा आधार कार्ड घेऊन आमच्या कुठल्याही प पासष्ट कलेक्शन सेंटरवर आला तर तुमची थायरॉइडची तपासणी आम्ही मोफत करून देऊ.
अ, थायरॉईडमुळे महिलांमध्ये एक तर वजन वाढतं किंवा कमी होतो, चिडचिडपणा अ, जाणवतो आणि थकवा येतो. तर अ, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सहजपणे कंट्रोलमध्ये येऊ शकतात. जर तपासणी केली आणि आपल्याला योग्य वेळी कळालं की आपल्याला थायरॉईड आहे, तर विदाऊट मेडिसिनसुद्धा थायरॉईड हा कंट्रोलमध्ये येऊ शकतो. छोट्याशा लाईफस्टाईल चेंजेस, खाण्यापिण्याच्या चेंजेस, एक्सरसाइजेस हे जर आपण इन्क्लूड केलं तर अ, नक्कीच आपण थायरॉईडवर नियंत्रण अ, मिळवू शकतो. पण हे सगळं पॉसिबल आहे अ, फक्त जेव्हा आपण तपासणी करू आणि आपल्याला कळेल की आपल्याला थायरॉईड आहे. नाही, तसं बघितलं तर थायरॉईड हा धोकादायक किंवा म्हणजे ह्याने डेथ होऊ शकते असं नाही आहे. पण तुमची बाकीची जी लाईफस्टाईल आहे किंवा डे टू डे ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यात नक्कीच अ, फरक पडतो. अ, जोपर्यंत बोटाला शाई असेल तोपर्यंत हा उप- उपक्रम चालेल.